Bigg Boss Marathi पाचच्या घरात काय चालू आहे? तर Bigg Boss marathi पाचच्या घरामध्ये जवळपास चोपन्न दिवस होत आलेले आहेत. प्रेक्षकांनाही आणि बिग बॉसमधील सदस्यांनाही चोपन्न दिवस म्हणजे बरेच दिवस झालेले आहे. जवळपास अर्ध्याच्या वर दिवस निघून गेलेले आहेत. तर कोणी म्हणते की शंभर दिवस चालणार आहे, कोणी म्हणते सत्तर दिवस चालणार आहे बिग बॉस. पण आता किती दिवस चालेल हे पुढं कळेल. पण आता सध्या काय चालू आहे ते पाहणं मनोरंजक ठरणार आहे. अंकिताला आता बिग बॉसमध्ये राहण्याचा कंटाळा आला आहे, तिला घराची आठवण येते, मग असं ती म्हणते आणि ती एका ठिकाणी जाऊन रडत बसते असं ती सांगते. तेव्हा ती म्हणते की काही जर चर्चा करायची म्हणली डी पी दादासोबत तर डी पी दादा खूप उदाहरणं देतात आणि समजून सांगतात, कंटाळा येतो उदाहरणाचा असं म्हणते. आणि संग्राम पण तिथंच असतो, ऐकत असतो. मग जा जान्हवी, अभिजित आणि अंकिता तिघं किचनच्या एरियामध्ये असतात आणि ती सांगते मी असंच एकदा बसले होते रडत विचार करत, तर सूरज आला आणि इतक्या सोप्या भाषेत त्यानं मला समजवलं की मला त्याचं खूप कौतुक वाटलं. तर तो काय म्हणाला की आता काय झालं, तर ती म्हणते की मला अशी आठवण येते, माझे आई-बाबा नको म्हणत होते बिग बॉसमध्ये जायला, तरी मी अनुभव म्हणून इथंपर्यंत आले असं म्हणते. तर तेव्हा सूरज तिला सोप्या आणि साध्या भाषेत सांगतो, आता जवळपास संपत आलं आहे, वाईच राहिले, वाईच दम काढ असं तो तिला सांगतो. तेव्हा अंकिताला नवल वाटतं की हा किती सहज आणि सोप्या भाषेत पुढच्या व्यक्तीला समजून सांगतो, म्हणून ती सूरजचं कौतुक करत असते आणि सूरजचं कौतुक सर्व महाराष्ट्रालाच आहे.